नमस्कार, आज मी तुम्हाला एक सुंदर स्टोरी सांगणार आहे. ही स्टोरी आहे बालाजी वेफर्स या wafers कंपनीची. ज्यांनी ही कंपनी स्थापन केली त्यांनी गरिबीवर मात करून पाच हजार प्लस कोटीचं साम्राज्य कसं उभं केलं, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज आपण पाहूया तीन भावांची अशी गोष्ट ज्यांच्या आयुष्यात काहीच नव्हतं, न जमीन, न पैसा, न विशेष शिक्षण, पण एक गोष्ट होती, मेहनत, जिद्द आणि मनाची स्वच्छता. ही गोष्ट आहे बालाजी वेफर्सच्या अद्भुत प्रवासाची. एक छोटासा कॅन्टीन स्टॉल ते पाच हजार प्लस कोटींचं साम्राज्य. गुजरातमधील राजकोटजवळील एका छोट्या गावात विराणी कुटुंब राहत होतं. शेती हा एकमेव आधार. पण सलग काही वर्ष दुष्काळ पडला. घरात धान्य कमी, कर्ज वाढतंय आणि परिस्थिती हाताबाहेर जाते. शेवटी एक दिवस मोठा आणि वेदनादायक निर्णय घेतला जातो. शेतीची जमीन विकावी लागते. तीच जमीन ज्यावर त्यांचं संपूर्ण आयुष्य उभं होतं. तेव्हा चंदूभाई आणि त्यांचे भाऊ भिखूभाई आणि कुटुंब पोटासाठी मार्ग शोधत शहरात राजकोटमध्ये येतात. शहरात त्यांना एक छोटी नोकरी मिळते. अस्ट्रॉन सिनेमामध्ये पोस्टर लावणे, तिकिटे फाडणे, साफसफाई करणे. काम कठीण होते, पण पोटासाठी आवश्यक होतं. प्रत्येक दिवसात ते स्वतःला एकच प्रश्न विचारायचे, काहीतरी आपण करू शकतो का? हळूहळू त्यांनी सिनेमा हॉलमधील कॅन्टीन चालवायची जबाबदारी घेतली. लोक येत, पॉपकॉर्न घेत, wafers घेत, कोल्ड्रिंक घेत असत. पण एक गोष्ट सगळ्यांच्याच तोंडी असायची, हे wafers चांगले नाहीत. हे तीनही भाऊ दररोज हे ऐकत होते. आपणच wafers बनवूयात. एक दिवस कॅन्टीनमध्ये बसलेले असताना चंदूभाईंच्या मनात विचार चमकतो, लोक तक्रार करतात म्हणजे मागणी आहे. जर हे wafers चांगले नसतील तर आपणच का बनवू नये? या प्रश्नाने सर्व काही बदलून टाकलं. त्या काळात त्यांच्याकडे कारखाना नव्हता, पैसे नव्हते, तंत्रज्ञान नव्हतं. पण त्यांच्याकडे एक गोष्ट होती, विश्वास आणि जिद्द. घरच्या अंगणात पहिली कढई एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये ठेवली. घरच्या लहानशा अंगणात एक कढई तापू लागली आणि तीन भाऊ wafers तळू लागले. बटाटे कापायचे, तळायचे, मीठ लावायचं, पॅक करायचं आणि सकाळी उठून ते पॅकेट कॅन्टीनमध्ये नेऊन विकायचे. पहिला दिवस त्यांनी दहा ते पंधरा पॅकेट्स बनवले. ग्राहकांनी घेतले, चवदार वाटले. दुसऱ्या दिवशी मागणी वाढली. तिसऱ्या दिवशी शेजारी दुकानदारही मागू लागले. थोड्याच दिवसात त्यांना कळलं, ते फक्त wafers नाही विकत, ते गुणवत्ता आणि विश्वास विकत आहेत. असेच बरेच दिवस ते wafers विकत होते आणि त्यांच्या wafers ला मागणीही वाढत होती. आता त्यांना वाटलं की आपण या wafers च्या पॅकेटवर काहीतरी नाव देऊयात. तर ज्या कॅन्टीनमध्ये ते wafers विकत होते त्या कॅन्टीनमध्ये एक हनुमानाचं मंदिर होतं. देवाची प्रेरणा आणि निखळ भावना मनात घेऊन ब्रँडचे नाव बालाजी वेफर्स असे ठेवण्यात आलं. हे नाव तितकंसं साधं पण तितकंच मजबूत. या नावात देवाचा आशीर्वाद आणि भावांची मेहनत दोन्ही गोष्टी एकत्र होत्या.
आता wafers ला मागणी एवढी वाढू लागली की घरच्या अंगणातील कढई लहान पडू लागली. लोक दुकाने, थिएटर, स्टॉल सगळीकडे बालाजी वेफर्स मागू लागले. तेव्हा तीन भावांनी मोठा निर्णय घेतला, कारखाना उभारायचा. एकोणीसशे एकोणनव्वद साली कठीण कर्ज घेऊन राजकोटमध्ये पहिला छोटा अर्धस्वयंचलित प्लांट उभा राहिला. पुढे स्वयंचलित यंत्रणेचा वापर करून खूप मोठी उडी या तिन्ही भावांनी घेतली. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये त्यांनी पूर्णपणे ऑटोमॅटिक मशीन लावली. त्या काळात हे खूप मोठं पाऊल होतं. गुजरातमध्ये इतकी मोठी आणि स्वच्छ उत्पादन पद्धती कमीच होती. गुणवत्ता वाढली, उत्पादन वेगाने वाढलं, लोकांची पसंती वाढली. दोन हजार दोनमध्ये त्यांनी भारतातील सर्वात मोठ्या वेफर प्लांटपैकी एक उभारला. गुजरात ते भारतभर. दोन हजार आठमध्ये वलसाडमध्ये मोठा प्लांट उभा राहिला आणि दोन हजार पंधरामध्ये इंदोरमध्ये. आता Balaji केवळ गुजरातपुरताच मर्यादित राहिला नव्हता. तो मध्य प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र आणि देशभरात घराघरात पोचू लागला. आज बालाजी वेफर्सकडे पासष्ट प्लसपेक्षा जास्त उत्पादने आहेत. wafers, नमकीन, चिवडा, पॉपकॉर्न, स्नॅक्स वगैरे. Balaji चा ट्रक पाहिल्यावर लोकांना हसू येतं, कारण त्याचा अर्थच असा असतो, चवदार क्षण येतोय. बालाजी वेफर्सने कधी जाहिरात केली नाही. दर्जाच जाहिरात, असं त्यांचं ब्रीद होतं. इतर मोठमोठे ब्रँड टीव्हीवर, पोस्टरवर, सेलिब्रिटीवर पैसा खर्च करत होते. पण बालाजी वेफर्सचं धोरण वेगळं होतं. ते म्हणाले, ग्राहकांची आपुलकी हीच आमची जाहिरात. त्यांनी किंमत कमी ठेवली, पण गुणवत्ता उच्च ठेवल्यामुळे Balaji लोकांचा विश्वास जिंकत गेलं. आज बालाजी वेफर्सचं साम्राज्य खूप विस्तारलेलं आहे. पाच हजार कोटींचं साम्राज्य. आज बालाजी वेफर्सची वार्षिक विक्री पाच हजार कोटींपेक्षा जास्त आहे. अनेक राज्यांमध्ये त्यांचे कारखाने, हजारो कर्मचारी, लाखो ग्राहक आणि करोडोंच्या मनात जागा. परंतु एवढा मोठा ब्रँड झाल्यावरतीही चंदूभाई सांगतात, आम्ही अजूनही तळापासून सुरुवात केलेली माणसं आहोत. ग्राहकांची चव आमच्यासाठी सर्वात महत्त्वाची आहे. मेहनत, जिद्द आणि गुणवत्ता असेल तर माणूस किती मोठ्या स्थानावर पोचू शकतो, हे आपल्याला या गोष्टीतून दिसून येते. ज्यांच्याकडे पैसा नव्हता पण मेहनत होती, ज्यांच्याकडे सुविधा नव्हत्या पण स्वप्न होती, ज्यांनी अडचणींना घाबरून न जाता त्याच्यातूनच संधी शोधली, अशा लोकांची प्रेरणा घेऊन आपणही खूप काही शिकू शकतो. आज बालाजी वेफर्स म्हणजे फक्त स्नॅक नाही, तो एक संघर्ष आहे, एक प्रेरणा आहे, एक आठवण आहे की आयुष्यात मोठं होण्यासाठी मोठी सुरुवात नसते, मोठी स्वप्न असतात. तुम्हाला जर ही रिअल स्टोरी आवडली असेल तर अशाच प्रेरणादायी नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.
अजूनही आपल्या आजूबाजूला शून्यातून आपलं विश्व निर्माण करणारी अनेक लोकं आहेत आणि त्यांच्याबद्दल आपल्याला माहिती नाही आहे. ह्या अशा गोष्टी वाचणे, पाहणे, ऐकणे ही एक काळाची गरज आहे. कारण आजची पिढी ही इंटरनेटवर, मोबाईलवर गुंतलेली आहे. त्यांना आपल्या परिस्थितीची जाणीव करून द्यायची असेल, त्यांच्यामध्ये जिद्द, चिकाटी आणि मेहनत निर्माण करायची असेल तर अशा नवनवीन गोष्टी त्यांच्या कानावर पडायला हव्यात. अशा प्रेरणादायी कथा त्यांच्या कानावर पडल्या तर नवीन पिढी देखील त्यांचं सुंदर विश्व निर्माण करू शकेल. तुम्हाला जर ही स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही स्टोरी शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.